लग्नापूर्वी प्रॉपर्टीचा हिस्सा व दर महिन्याला पंधरा हजार रुपये देऊ असा मॅरेज कॉन्ट्रॅक्ट करणाऱ्या पतीने पत्नीचं आश्वासन पाळलं नसल्याने स्वतःच्या पतीची सुपारी देत त्याला अद्दल घडवण्याच्या दृष्टीने पत्नीने स्वतःच्या पतीला साथीदाराच्या मदतीने मारहाण करत त्याला लुटण्याचा प्लॅन केल्याची धक्कादायक घटना अमरावतीत घडली.
दरवर्षी तो शासकीय कोण असतो दरवर्षी इथं काम चालू आहे.
अजय राठी असं महिलेच्या पतीचे नाव असून त्याला हॉकी स्टिकने मारहाण करीत त्याच्याजवळील पंच्याण्णव हजार रुपयांचा ऐवज लुटण्यात आला होता. ही घटना अमरावतीच्या खोलापुरी गेट ठाण्याच्या हद्दीत घडली. हा गुन्हा उघडकीस आणण्यात पोलीस आयुक्तांच्या स्पेशल स्क्वॉडला यश आले आहे. अवघ्या बाराशे रुपयात पत्नीनेच पतीला बेदम मारहाण करून त्याला अद्दल घडवण्याची सुपारी दिल्याचे निष्पन्न झाले आहे. मावस भावाच्या मदतीने तिने पतीला लुटल्याचे तपासात समोर आले. त्यानुसार पथकाने फिर्यादीच्या पत्नीसह तिचा मावस भाऊ व त्याचे दोन साथीदार अशा चौघांना अटक केली आहे. सध्या अमरावतीत या घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
पंचवीस एप्रिल रोजी श्री अजय राठी वयवर्षे एकतीस हे त्यांच्या पत्नीसह अकोली रेल्वे स्टेशनच्या रोडनी मोपेडवरून चालले होते. त्यावेळी दोन इसमांनी मोपेडवर येऊन त्यांच्या मोपेडसमोर गाडी आडवी लावून त्यांना मारहाण करून त्यांच्या गळ्यातील चेन आणि दोन अंगठ्या असा एकूण पंच्याण्णव हजारचा मुद्देमाल हिसकावून जबरी चोरी करून नेला होता. या प्रकरणी अधिक तपास करता एकूण चेतन टाक, करण मुंदाने आणि स्मित बोबडे असे आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. तपासामध्ये असं निष्पन्न झालं की या अजय राठी आणि ममता राठी या पती पत्नींचे वाद होते. ममता राठीला लग्नाआधी तिच्या पतीने कबूल केलं होतं की तुला दरमहा मी काही पंधरा हजार रुपयांची रक्कम देईन, परंतु तो त्यांनी देणं बंद केल्यामुळे ममता राठीच्या मनात स्वतःच्या पतीविरुद्धच राग होता. तिने तिचा मावस भाऊ आणि त्याच्या मित्रांना या प्रकरणी सांगून मग मावस भाऊ चेतन टाक याने करण मुंदाने आणि स्मित बोबडे यांना हा गुन्हा करायला सांगितला आणि या ठिकाणी हा त्यांनी गुन्हा केलेला आहे. गुन्ह्याच्या तपासावरून या तिघांचा गुन्ह्यातील रोल आणि त्याचबरोबर त्याच्या पत्नीचा रोल निष्पन्न झाल्याने सदर चारही आरोपितांबाबत पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. पी I Chormale गुन्हे शाखा आणि त्यांच्या पथकाने ही कामगिरी माननीय पोलीस आयुक्त सर आणि आमच्या D C P crime Baravkar madam यांच्या मार्गदर्शनाने केलेली आहे.